आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे लेणारे आम्ही आहोत. छत्रपती शिवाजी महाराज जगासमोर सांगणारे आम्ही आहोत. तुम्ही कोण आहे? अरे, संभाजी राजेचा घात करणारे लोक तुम्ही आहे. तुमच्या रक्तात फितुरी आहे. संभाजी राजे पकडले गेले असेल, मारले गेले असेल, तर ते तुमच्यासारख्या गणोजी शिर्के मुळे मारले गेले. तुम्ही आम्हाला झेंड्याचं महत्व शिकवता? अरे, संभाजी महाराजाचे तुकडे तुकडे करून फेकले, तुमचं कोणी आलं नाही. एका महार समाजाच्या सैनिकानं संभाजी महाराजाचे तुकडे जमा करून आणले. कुठं होते तेव्हा तुम्ही? आता आम्हाला झेंड्याचं महत्व सांगायला लागले. झेंडा धरला तर फाडला म्हणता. अरे, झेंडा बी धरू आम्ही, दांडा बी धरू. तुम्ही काय आमच्या आंदोलनाला संविधानिक म्हणता? तुम्ही काय फेसबुकवर धमक्या देता? अरे, तुमच्या काय आता बोलायला या ठिकाणी चांगलं वाटत नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या बायकापर्यंत घोषणा देणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला शिवाजी महाराज शिकवता का? शत्रूच्या महिलांना आई म्हणणारे शिवाजी महाराज, शत्रूच्या सैन्यातील महिलांना आई म्हणायचे. आणि तुम्ही काय घोषणा देता? फडणवीस साहेबाच्या मुख्यमंत्री असताना आरक्षण मागतो, तुमची बायको नाही मागत. अरे, एवढ्या नीच पातळीला तुम्ही जाता आणि तुम्ही आम्हाला शिवाजी महाराज शिकवणार का? भुजबळ साहेबांच्या बारेत त्या घोषणा दिल्या तुम्ही, बायका मुलीपर्यंत जाता नेत्यांच्या. आज का मुख्यमंत्र्याच्या बायकापर्यंत तुम्ही घोषणा देत नाही? आता का तुमचं तोंड उघडत नाही? काल शंभूराजे देसाई बोलले, हाके सरांनी दोन समाजात तेढ निर्माण होईना असं बोलू नये. अरे, ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसची बायकोपर्यंत घोषणा दिल्या, त्यांच्या पत्नीपर्यंत, ती कुणाची आई नव्हती का? ती कुणाची बहीण नव्हती का? ती कुणाची मुलगी नव्हती का? भुजबळ साहेबांच्या आई पत्नीबद्दल घोषणा दिल्या गेल्या, मुलीबद्दल घोषणा दिल्या गेल्या, त्यावेळेस शंभूराजेच्या तोंडात कानात काही गेलं होतं का? ते जर बोललं तर तू म्हणतो दोन समाजात तेढ निर्माण व्हायला लागला. लोकांच्या घरात जायले, लोकांच्या हॉटेल जायल्या. देवेंद्र फडणवीसची पत्नी असेल, आमची बहीण आहे ती. भुजबळ साहेबांच्या पत्नी असेल, मुली असेल, या महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांच्या बहिणी आहेत. ती कुणाची तरी मुलगी आहे, ती कुणाची तरी आई आहे, ती कुणाची तरी बहीण आहे. त्यांच्याबद्दल तुम्ही नीच पातळीवर घोषणा देता आणि आम्हाला शिवाजी महाराज शिकवता का तुम्ही? अरे, शिवाजी महाराजांनी शत्रूच्या महिलांना सुद्धा आई म्हणलं होतं आणि तुम्ही काय शिवाजी महाराजांचा वारसा सांगता? कुठून शिकले तुम्ही या घोषणा? मग जर तुम्ही शिवाजी महाराजांचा वारसा सांगत असाल तर या ज्या घोषणा तुम्ही दिल्या, फडणवीस साहेब असेल तर कोणत्या पक्षाचे असो, परंतु त्यांची पत्नी या महाराष्ट्राची एक महिला आहे. भुजबळ साहेब कोणत्या पक्षाचे असो, त्यांची पत्नी एक या महाराष्ट्रातली महिला आहे, त्यांची मुलगी एक या महाराष्ट्रातली महिला आहे. ती आमची आई आहे, ती आमची बहीण आहे. ज्या घोषणा तुम्ही या महिलाबद्दल आणि नेत्यांच्या पत्नीबद्दल दिल्या, त्या जर उद्या तुमच्याबद्दल दिल्या तर ऐकायची तयारी ठेवा.
रक्त आल्याशिवाय राहणार नाही. या घोषणा आम्ही नाही दिल्या, या घोषणा तुम्ही दिलेल्या आहे, तुमच्या मुलींनी दिलेल्या आहे. नेत्यांच्या बायका मागता तुम्ही, हे शिकवलं का तुम्हाला शिवाजी महाराजांनी? पुन्हा म्हणता आंदोलन संविधानिक आहे. त्या ठिकाणी सन्माननीय हाके सर असतील, नवनाथ आबा असतील, त्यांना या ठिकाणी समर्थन देण्यासाठी अंबड तालुक्यातून जे जे समाज बांधव आले त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हाके सरांना, नवनाथ आबांना पुन्हा एकदा अंबड तालुक्याच्या वतीनं शब्द देतो, या तालुक्यातील समाज बांधव तुम्ही घ्याल त्या भूमिकेशी तुमच्या पाठीशी खंबीरपणे साथ देईल. तेवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.